ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
मी तर म्हणतो शिवसेना या आईच्या कुशीवरती त्यांनी वार केलेला आहे आणि अशी गद्दारांची अवलाद, हे गद्दार तर आहेच, पण जे आता अंबादासजींनी सांगितलं, आणखीन खेडकरजींनी सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं की शिवसैनिकांवरती केसेस टाकतायत, म्हणजेच काय की यांच्यामध्ये काय दम नाही, यांच्यात काही ताकद नाही, हे नुसते गद्दार नाही, ते नामर्द आहेत. अरे मर्दाची अवलाद असाल तर मी येतो, माझे शिवसैनिक येतील आणि तुमच्या बरोबर जे भाडोत्री गुंड असतील ते घेऊन या, पोलिसांना बाजूला ठेवा आणि चला होऊन जाऊ दे, काय होईल ते होईल, मध्ये कोणी पडायचं नाही, मी येतो स्वतः. म्हणजे असं नाही मी कुठे बाजूला बसून तुमची मॅच बघतोय, मी मॅच बघणार नाही, मी मॅच खेळणार आणि मॅच जिंकवणार आहे. कारण मी म्हणजे काय अमित शहाचा पोरगा नाहीये, मी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा पुत्र आहे, अमित शहाचा नाही. अमित शहा जे बोललेत की शिवसेना पुत्र प्रेमामुळे फुटली, अच्छा, मग अमित शहा आपला हिंदुस्थान तुमच्या पुत्र प्रेमामुळे क्रिकेटची फायनल हरला, कारण ज्याला काही पडलेली नाही, ज्याचा क्रिकेटची काडीचा संबंध नाही, अशा पोराला केवळ तुमची मस्ती, केवळ तुम्ही देशाचे गृहमंत्री आहात, हे बस रे बाबा तिकडे बस ना जरा, जरा बस बस बस, हा बस जरा, जरा थांबा तिकडे, हा बसा. केवळ तुमची मस्ती म्हणून तुम्ही फोन करून हिंदुस्थानच्या क्रिकेट कंट्रोल बोर्डाचा अध्यक्ष केला आणि या तुमच्या पोराने क्रिकेटचा अंतिम सामना देखील जो महाराष्ट्रात मुंबईत व्हायला पाहिजे होता तो गुजरातला घेऊन गेले आणि म्हणून आपण हरलो असं लोक म्हणतायत. अहो मला कळते हो, थांबा ना जरा, बसा ना जरा, बसा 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 बसा, हा जरा बसा. अरे हो सांगतो, आमदारांनी तुम्हाला शिव्या दिल्या होत्या ना, हा कळलं मला, अरे येऊ का ना, बसा बसा जरा बसा. या आमदारांनी शिव्या दिल्या होत्या, आलं ना तुमचं माझ्यापर्यंत पोहोचतंय. आता प्रश्न असा आहे की सगळं लुटणारा खासदार, लुटणारा आमदार असं तुम्ही सांगताय, तुम्ही त्यांना निवडून दिलं नसतं, शिवसेना ही चार अक्षर या टोणग्यांच्या मागे राहिली नसती तर कधीतरी यांनी लोकसभा किंवा कधीतरी यांनी विधान भवन पाहिलं असतं काय?
मग ज्या माझ्या शिवसैनिकांनी, ज्या शिवसेना प्रमुखांच्या शिवसैनिकांनी तुम्ही कोण होतात काय होतात याचा विचार न करता तुम्हाला विधिमंडळात पाठवलं, तुम्हाला लोकसभेमध्ये पाठवलं, संसदेत पाठवलं, जिकडे पंतप्रधान आत्ताचे ते सोडून द्या, पण देशाचे पंतप्रधान बसलेले असतात, संपूर्ण देश पाहत असतो, आणि त्या शिवसैनिकाला तुम्ही शिव्या देत आहात, त्या शिवसैनिकावरती तुम्ही खोट्या केसेस दाखल करायला लावत आहात. थोडे दिवस थांबा, जरा थोडे दिवस थांबा. दिवस सगळ्यांचे सारखे नसतात. तुम्ही खाऊन खाऊन सगळे सुजलात म्हणून तुम्ही तिकडे गेलात. म्हणजे मी काल परवा जे बोललो, ही कोण गेलीत लोक तिकडे, ज्यांना एकतर खायची भूकच त्यांची शमत नाही, किती खा, भस्म्या रोग म्हणतात त्याला, माहिती आहे ना भस्म्या रोग म्हणजे काय, किती घाला कुठे जातं तेच कळत नाही. आणि खाऊनच्या खाऊन पुन्हा सतत भुकेले असतात, भूक भूक भूक. अरे थांब, माझं बाकीचे जे लोक आहेत त्यांना दोन, तुला जर पोटभर जेवलास, अरे पोट तट्ट फुगले तुझं, हा रिकाम्या पोटाचा आल्या, त्याला दोन घास देऊ रे, नाही याला काही द्यायचं नाही. मग याला ग्रामपंचायतीला सुद्धा तिकीट द्यायचं नाही, पण खासदार मीच झालो पाहिजे, आमदार मीच झालो पाहिजे. या अशा गद्दारांवरती जे उलटे फिरून वार करतायत आणि पोलिसांच्या माध्यमातून तुम्हाला छळतायत, त्याचा सूड तुम्ही घेणार आहात की नाही?
नाही सर, माझ्या नावावर नाही झाला सर, हे माझे कॅमेरामॅन आहेत.
सूड घ्यायला पाहिजे, होय सूड घ्यायला पाहिजे. याला पाठवून द्या घरी यांच्या परत. कारण ही अशी नालायक माणसं, मला लाज वाटते आता की एका खोट्या ह्याच्यामध्ये होतो मी आणि मीच त्यांना उमेदवारी देत होतो, आधी शिवसेना प्रमुख देत होते, पण ही चूक माझी सुद्धा झाली की जी तुम्हाला आता भोवली.
सर, मी पेमेंटचा माझ्या नावावर झाला असं चांगलं झालं सर. मी सर उद्धव मीटिंगमध्ये आहे सर, सदनमध्ये.
आणि त्यांना जे असं वाटायला लागलं की आता कोणी मला काही करू शकत नाही, असं नाहीये.
मी तुम्हाला कॉल करू नंतर.
तुला ज्यांनी केलं होतं खासदार आमदार, तोच तुला आता याच मातीमध्ये तुझी आमदारकी खासदारकी गाडल्याशिवाय राहणार नाही.
लाईव्ह चालू आहे मग. हो सर.
आणि मला वाटतं माझ्या आधी कोणतरी कोण बोललं की त्यांच्याकडे प्रचंड सत्ता आहे, आहेच, भरपूर पैसा आहे, भरपूर म्हणजे अक्षरशः धबधब्यासारखा पैसा वाचतील ते. पण त्यांच्यात आणि आपल्यामध्ये फरक आहे, तो फार मोठा आहे. त्यांच्याकडे धनसंपत्ती असेल, आहेच, माझ्याकडे जनसंपत्ती आहे. आणि तुमच्या या चोरलेल्या वैभवाचं कौतुक माझ्याकडे करू नका. मगाशी मी सिंदखेड राजाला गेलो होतो, मातृतीर्थ, जिजाऊचं दर्शन घेतलं, जिजाऊचे आशीर्वाद घेतले आणि मनापासून सांगतो, कारण बाहेर पडल्यानंतर काही चॅनलवाले विचारत होते काय मागितलं काय मागितलं, मी तिकडे त्यांना काही बोललो नाही, पण आत्ता सांगतो, मी जिजाऊला हात जोडून एकच सांगितलं की जसं तू त्यावेळेला हिंदवी स्वराज्य स्थापन करणारं एक तेज जन्माला दिलंस, ते जर का जन्माला आलं नसतं आणि तू त्याला जर का तसं घडवलं नसतंस तर आमच्यापैकी कोण कशी शिल्लक राहिले असते आम्हाला माहिती नाही.
आणि जिजाऊला सांगितलं, गाऱ्हाणंच घातलं की जिजाऊ माते, हा तोच महाराष्ट्र आहे, तुझाच महाराष्ट्र आहे, शिवरायाचा महाराष्ट्र आहे, हा लुटतायत. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती, आज सुरतवाले छत्रपतींचा महाराष्ट्र लुटतायत. या संघर्षामध्ये आता या तुझ्या मावळ्याला निर्विवाद यश प्राप्त करून दे, दे तुझे आशीर्वाद दे. या प्रत्येकाच्या हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं तेज अवतरू दे. या प्रत्येकाच्या मतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भवानी तलवार अवतरू दे. हे साकडं मी जिजाऊला घातलेलं आहे. तुम्ही पैशाची मस्ती दाखवाल आणि इतर सगळे शासकीय यंत्रणा वापरून नामर्दपणाने आमच्या शिवसैनिकांना तोडायला फोडायला बघाल, पण ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज हैदराबादला कुतुबशहाच्या भेटीला गेले होते, तो एक प्रसंग, ती एक घटना ही लक्षात ठेवण्यासारखी. छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर कुतुबशहाने त्याचं वैभव दाखवत होते, ते मुद्दामून खिजवण्यासाठी घोडदळ किती आहे, हत्ती किती आहे, सैनिक किती आहेत. आणि हत्ती म्हणजे काय, माजलेले हत्ती जसे आता हे आहेत तसे. आणि महाराज सुद्धा अचंबित झाले. महाराज म्हणाले, काय हत्ती आहे म्हणे हा, एवढा प्रचंड. तर कुतुबशाह खुश झाला की यांच्याकडे नाहीये. तो ये कैसी बात है महाराज, आपके पास ऐसे हाथी नहीं है? हे म्हणे हमारे लढ हे आमचे लढणारे हत्ती आहेत. हा हत्ती कित्येक जणांना भारी पडतो, पण मला आश्चर्य वाटतं तुमच्या सैन्यामध्ये हत्ती वगैरे दिसतच नाही. आणि महाराजांनी त्यांना महाराजांनी सांगितलं त्यांना की माझ्याकडे हत्ती नाहीये, पण हत्तीच्या तुल्य बळीने हत्तीशी लढाई देऊ शकतील असा माझे एक एक मावळे माझ्याकडे असे सैनिक आहेत. आणि कुतुबशाह पण म्हणाले काहीतरी बोलायचं म्हणून बोलतायत म्हणे. तर ठीक आहे, माझे हत्ती समोर आहे, करायचा का सामना? आहेत का तुमच्याकडे मावळे, करायचा का सामना? महाराज म्हणाले चला करा. मग त्या कुतुबशाहने त्या हत्तीला एकाला सांगितलं, जो हत्तीवाला जो होता, माहूत असेल काय असेल, घेऊन ये हत्ती. आणि महाराजांनी फक्त बाजूला बघितलं, बाजूला उभा होता यशाजी कंक, एक ताटक शरीरयष्टीचा. महाराजांनी नुसतं बघितलं, यशाजीने तो इशारा बरोबर हेरला, यशाजी पुढे सरसावला आणि हत्तीला चवताळवलं गेलं. हत्ती असा अंगावरती आला चवताळून असं की जणू आता सगळे श्वास रोखून बसले की अरे ह्या माणसाला काय कळते की नाही, आपला एक सैनिक हत्तीच्या पायदळी आता तुडवणार तुडवला जाणार आणि ह्याला काहीच पडलेलं नाही, असा कसा हा राजा. महाराज शांत होते, येसाजी पण शांत होता, तलवार हातामध्ये परजून उभा होता. हत्ती जो चवताळून अंगावर आला, अंगावर आल्यानंतर येसाजीने फक्त एकच वार केला, त्या हत्तीची सोंड ही मुळासकट छाटली गेली. हत्ती चित्कारत परत गेला. यशाजी शांतपणाने तलवारीवरचं रक्त पुसत महाराजांच्या बाजूला येऊन उभा राहिला.
आणि कुतुबशाह पण आश्चर्यचकित झाला. तो म्हणाला, अरे हे तर काहीतरी आक्रीत घडलं, हे असं कसं, हा असा माणूस तुमच्याकडे असू कसं शकतो? आणि त्यांनी यशाजीला बोलवलं. यशाजीला सांगितलं की हे घे, माझ्याकडनं तुला बक्षीस देतो. यशाजीने सांगितलं, नाही, माझे महाराज आहे ते जे मला देतात ते पुरंच आहे, तुझ्याकडचं मला काही नको. हा आपला इतिहास आपण विसरून गेलो. आणि जर का यांच्या थोतांड हे आता सांगितलं ना संजय राऊत यांनी, इतर वेळेला हिंदुत्व, शिवसेनेने हिंदुत्व सोडलं, उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं. मग जर हे खरं असेल की तुम्ही निवडणूक रोख्यामध्ये जे कत्तलखाने आहेत, ज्याच्यामध्ये गोमांस आहे, जे परदेशात पाठवलं जातं, त्या कत्तलखान्यांच्या मालकाकडनं, त्या कंपन्यांकडनं तुम्ही निवडणूक रोखे घेऊन आम्हाला हिंदुत्व शिकवणार असाल तर ही जनता निवडणुकीत तुम्हाला नाही कापणार तर कोणाला कापणार? कापावंच लागेल, कारण हे थोतांड आहे. काय यांच्याकडे आहे काय हिंदुत्व तरी सांगण्यासारखं आहे काय? हिंदुत्व हिंदुत्व म्हणता तुमचा सगळा इतिहास काढू शकतो आम्ही. देशप्रेम देशप्रेम म्हणता तुमचा सगळा देशप्रेमाचा इतिहास काढू शकतो आम्ही. कधीही स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाजप तर नव्हताच, पण भाजपचे राजकीय मायबाप जे होते, बापजादे, जनसंघ किंवा आणखी अगदी ज्यांना आता शंभर वर्ष पूर्ण होतील ते संघवाले सुद्धा तेव्हा होते, पण स्वातंत्र्य लढ्यात कोणी नव्हतं त्यांचं. मग तुमच्याकडनं आम्ही काय शिकायचं? तुमच्याकडनं काय शिकायचं? नुसतं गद्दारी. आहे शिवसेनेने अनेकांना आमदार खासदार केलं, पण भारतीय जनता पक्षाने अनेकांना गद्दार केलं, पक्ष फोडला. देवेंद्र फडणवीस निर्लज्जपणाने सांगतायत की मी पुन्हा आलो, दोन पक्ष फोडून मी पुन्हा आलो. अहो लाज वाटली पाहिजे तुम्हाला, तुम्हाला जनाची नाही मनाची, पण आम्हाला जन जे आहेत त्यांना आता तुमची लाज वाटते की काय माणूस आहे, दुसऱ्याचं घर फोडून मी पुन्हा आलो, म्हणजे दुसऱ्याचे पैसे चोरले आणि बघा आम्ही दोन घर आमचे पैसे संपत्ती चोरून मी श्रीमंत झालो. तो तुझ्या श्रीमंती हो, ही असली श्रीमंती का तुमच्याकडे कोणी नाहीये का? माझी माणसं तुम्हाला फोडायला लागते. आणि आज खरोखर सांगतो, मला खरंच लाज वाटते की पंचवीस तीस वर्ष आम्ही एका वेगळ्या हिंदुत्वासाठी भगव्याच्या एका वेळापायी आम्ही तुम्हाला तिकडे निवडून देत होतो. इकडून निवडून आलेला खासदार हा तुम्हाला तिकडे गादीवर बसवत होता. ज्या शिवसेनेने तुम्हाला ती हिंदुत्वाची शिडी करून दिल्लीची गादी दाखवली, ती शिवसेना तुम्ही आज संपवायला निघालात. ती शिवसेना संपवत मग यांच्याकडनं अपेक्षा काय करायची? ही सगळी बेभरोशाची माणसं, अगदी इथपर्यंत ह्यांचं मी पण डोक्यामध्ये गेलेलं. मी मगाच्या सभेमध्ये सांगितलं की प्रत्येक ठिकाणी मी म्हणजे मीच पाहिजे. आज सुद्धा इकडे बघा ना, शिवसेना प्रमुखांबरोबर त्यावेळच्या लोकांचे फोटो आहेत. मधल्या काळामध्ये राम मंदिर जे बांधलं गेलं, अनेक जणांनी मला मेसेज केले, फोन करून सांगितलं की उद्धवजी तुम्हाला काय माहिती आहे अयोध्येच्या मंदिराबद्दल? म्हटलं काय राम मंदिर आहे. नाही नाही राम मंदिर आहे, पण आतमध्ये रामाचीच मूर्ती असेल ना हो. म्हणजे काय की लोकांना चिंता होती की आतमध्ये रामाचीच मूर्ती असेल का यांची स्वतःची मूर्ती बसवत आहेत.
प्रत्येक ठिकाणी मी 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 म्हणजे अगदी सुलभ शौचालय तरी यांचा फोटो. अरे फोटो लावला ठीक आहे, आत गेल्यावर तर सुलभ होणार आहे का? का फोटो बघितल्यानंतर अरे बापरे ईडी सीबीआय येईल म्हणून झालं सुलभ, असं आहे की काय? पण खताच्या पोत्यावरती सुद्धा मोदींचा फोटो आहे ना. इकडे शेतकरी आहेत की नाही? मग बोलतोय ना, बरोबर आहे की चूक आहे? खतांच्या म्हणजे आतमध्ये काय शेणखत आणि बाहेर पंतप्रधानांचा फोटो, हा खरं देशाच्या पंतप्रधानाचा अपमान आहे. म्हणजे खताच्या पिशवीवरती सुद्धा तुम्ही पंतप्रधानांचा फोटो टाकताय, म्हणजे हा खरंच अपमान आहे. पण यांना जे वाटतंय की यांचं मोदी खत जे आहे ते महाराष्ट्रामध्ये चालेल आणि महाराष्ट्राच्या मातीत हे मोदी खत टाकलं तर गद्दारीचे अंकुर फुलतील, अजिबात नाही. अंकुर तर गाडूच, पण मोदी खत सुद्धा इथल्याच मातीत गाडून टाकू. आणि म्हणून तुम्हाला जास्त वेळ काही मी ताटकळून ठेवत नाही, बराच वेळ तुम्ही थांबलेला आहात. निवडणुकीच्या प्रचाराला मी जरूर येईन, नक्की येईन, येऊ ना, पण असं नाही येणार. एक वचन दिलं तरच मी येईन. जो मी उमेदवार देईन त्याला तुम्ही निवडून देणार असाल आणि विजयाची सभा घेणार असाल तर आणि तर मी येईन. कारण बोलण्यासारखे बरेच मुद्दे आहेत, बोलण्यासारखे बरेच मुद्दे आहेत, पण मी बोलतोय, तुम्ही भोगता. हे एकूण जे काय सगळं चाललेलं आहे ते बघितल्यानंतर देश आपल्या हुकुमशाहीच्या दिशेने चाललेला, आपल्याला हुकुमशाहीच्या दिशेने नेतोय. म्हणून हुकुमशाही गाडून टाकण्यासाठी गद्दारांना तर गाडावंच लागेल, कारण गद्दारी त्यांनी छत्रपती शिवरायाच्या महाराष्ट्राशी केलेली आहे, मराठी मातीशी केलेली आहे. महाराष्ट्र ओरबाडणाऱ्या लुटारून बरोबर ते गेलेत. तुम्ही महाराष्ट्र राखणाऱ्याला मत देणार का महाराष्ट्र लुटणाऱ्याला मत देणार, हा सुद्धा विचार करा. आणि मला खात्री आहे, हा विचार केल्यानंतर इथून आपल्या अस्सल शिवसेनेचाच खासदार आणि अस्सल शिवसेनेचाच आमदार पुन्हा एकदा समोर गद्दारांची डिपॉझिट जप्त करून विजय झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आगे बढ़ो. आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आगे बढ़ो. भास्कररावजी गारोळे काका आदरणीय पक्षप्रमुखांचं स्वागत करतील.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.